तर आपण अ, Jay Kisan green India technology कंपनीचे बायोलॉजिकल खत गेल्या वर्षी घेतलं होतं आणि बऱ्याच शेतकरी बांधवांनी घेतलेलं होतं. तर काय सांगू इच्छिते तुम्ही की खत घेतल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं?
खताचा खरा सुगावा आम्हाला आमचे मित्र कृष्णा बो सोमनाथ बोचरे यांच्याकडून लागला.
हम्म.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते खत घेतलं, वापरलं आणि त्यांनी तुम्ही जे जे दावे केले होते आम्हाला की खत कलर येईल, तुमचं वजन बसेल, कांदा टिकेल, याच्यात जवळजवळ पण सत्तर टक्के आम्हाला गुण आलेला आहे.
हा. हम्म. हा. याचा फायदा का? कांदा. हा. आले.
आणि अजूनही जवळजवळ तुम्ही बघताय समोरचा सहा महिने पावसात कांदा असून सुद्धा अजूनही आमचा कांदा टिकलेला आहे. काही कारणास्तव आम्ही बाकीचा कांदा लवकर विकला, पण तरी तो सुद्धा ह्याच परिस्थितीत होता आणि अजूनही टिकला असता, पण आम्ही आमच्या आर्थिक विवंचनेमुळे तो लवकर विकला.
हम्म.
पण ही अजून एक ते दीड दोन गाड्यांचा माल तुम्ही बघू शकता.
रासायनिक ज्या शेतकरी बांधवांनी वापरलं आणि तुम्ही आपलं बायोलॉजिकल वापरलं, याच्यात तुम्हाला काय असर वाटला?
तुम्ही जे म्हणताय का मागच्या वेळेस जे पूर्ण अ, अधुरा राहिला कांदा, उतरला खाली, पण आमचा कांदा जवळजवळ आता हा जो कांदा तुम्ही बघताय याला आम्ही वेळेवर पाणी सुद्धा भरलेलं नाही अक्षरशः.
हा. हा.
पण जो वेळेवर पाणी भरलेला कांदा होता तर आमच्या कांद्याची साईज पण झाली होती.
हो. हो. हा.
आम्हाला वातावरणाचा त्याच्यावर प्रादुर्भाव जास्त जाणवला सुद्धा नाही.
हा.
बाकीच्यांच्या यातला आता समजा कोणी बाहेरून डोस आणतं, कोणी काय, त्यांना रिझल्ट मिळाले नाही. आम्हाला औषध मारल्याचे रिझल्ट पण पूर्ण मिळाले.
हम्म.
आणि याला मुख्य कारण आम्ही सांगतो का त्याची मुळी क्लिअर कट होती बुवा, त्यामुळे त्यांनी रिझल्ट गेला.
तर बघू शकताय शेतकरी बंधू जे आता सांगताय की गेल्या वर्षीची परिस्थिती खूप अ, बिकट होती आणि खूप अ, शेतकरी बांधवांना दोन ट्रॅक्टर अडीच ट्रॅक्टरच्या वरती ॲव्हरेज मिळालेलं नाहीये. कारण की हा भाग जर बघितला, जमीन जाड आहे, जाड जमीन स- जर तापली गेली जास्त तर कांद्यावर लगेच करपा येतो किंवा कांद्याची पात बनत नाही, पात लगेच खाली उतरली जाते. त्याच्यासाठी कांद्याला थंडीची गरज असते आणि गेल्या वर्षी थंडी पडली नाही. गेल्या वर्षी मे महिन्यापासूनच पाऊस चालू झाला आणि कमी वयामध्ये कांदे तयार झाले, तर ते कांदे परिपूर्ण ॲव्हरेज दिला नाही. जे रासायनिक वर कांदे लागवड केले होते लोकांनी, तर त्यांना तर कुठल्याही प्रकारचा ॲव्हरेज मिळालेला नाही. तर असे अनेक गावांना आपण बऱ्याच शेतकरी बांधवांना खतं दिलेले आहेत. तर आपलं खत काय करतं, हे दुय्यम अन्नद्रव्ययुक्त बुरशीजन्य खत असल्या कारणाने आपटेकचं प्रमाण पण वाढवतं आणि जमिनीतला पीएच पण कंट्रोल करतं. म्हणजे त्याच्या कारणाने काय होतं की जमीन, हा जो कांदा असतो, कांद्याला टिकवण क्षमता चांगली येते. कारण की दुय्यम अन्नद्रव्यामुळे हा कडकपणा येतो. कारण की एनपीकेचा मारा जर जास्त झाला तर कडकपणा येऊ शकत नाही. दुय्यम अन्नद्रव्यामुळेच हा कडकपणा येतो आणि ते आपल्या बायोलॉजिकल किटमध्ये परिपूर्ण अन्नद्रव्य अवेलेबल आहेत. त्याच्यासाठी Jai Kisan green India YouTube channel subscribe करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे प्रगतशील शेतकरी बांधवांचे व्हिडिओ बघा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.